तुम्ही पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव आसिफ आशाजी कुरैशी धारूर. माझी मागणी आहे की माझे बकरे बुधवारी संध्याकाळी गेले आणि मी पोलीस स्टेशनला तक्रारला गेला गुरुवारी त्यांचे पैसे. ती मला म्हणले आम्ही गाडीवर जाऊन पाहणी करू, गाडी तुमची पास झाली का ना झाली. आम्ही म्हणलं ठीक आहे साहेब, तुम्ही पाहणी करा, पाहणी केल्यानंतर आम्ही येतो तुमच्या पैशी. ठीक आहे या म्हणले. मग दुसऱ्या दिवशी आम्ही शुक्रवारी गेले तर आम्ही गेले त्यांचे पैसे, साहेब केली का पाहणी? ती म्हणले आम्ही गाडी तुमची पास झाली, आम्ही तुमची गाडीची पाहणी केली, तुमची गाडी तिथून पास झाली. आता आमचे साहेबाला आम्ही विचारतो वरी साहेबाला, त्यांना विचारून आम्ही सांगतो की की तुमचा केस घ्यायचा की नाही घ्यायचं. ठीक आहे म्हणलं साहेब, केव्हा सांगतो तुम्ही? शनिवारी या म्हणले, शनिवारी आल्यावर तुम्हाला आम्ही सांगतो. मग आम्ही शनिवारी गेले त्यांचे पैसे गेले नंतर ते म्हणले की साहेब म्हणले तुमचा FR फाडा, FR आम्ही घ्यायला तयार आहे. माझी पुन्हा ते साहेबानं माझा समजा FR तयार केला. तयार केल्यानंतर पुन्हा म्हणले की तुम्ही म्हणले नाही अगोदर ती काय माघारी गेला. साहेब म्हणले की तुमचा अर्ज नाही घेता मी. मग कळमून मला माघारी बोलून घेतला. या म्हणले साहेब म्हणले तुम्हाला की तुमचा अर्ज घ्यायला तयार आहे, आम्ही माघारी या. पुन्हा मी नंतर माघारी गेला. माघारी गेल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं FR तयार केल्यानंतर मला म्हणले की एक काम करा, तुम्ही धारूर पोलीस स्टेशनला जावा, तिथं तुम्ही राहणार धारूरचे आहे, तुमचा केस तिथून तुम्ही दाखल करा झिरो म्हणून. मी म्हणलं साहेब तसं नाही होत. मग धारूर पोलीस स्टेशनला गेला मी. धारूर पोलीस स्टेशनचे साहेब म्हणले की त्यांच्या हद्दमध्ये चोरी झाली, आम्हाला हद्द त्यांच्या हद्दचे FR आम्हाला कसा का फाडता येतात, ते असं कसं उलटा तुम्हाला सांगायला लागले. तुम्ही डायरेक्ट तुम्ही पुन्हा नंतर त्याच्यानंतर उस्मानाबाद DSP ऑफिसला जाऊन तुम्ही फरियाद द्या, तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका. हे मला का असं साहेबानं धारूर पोलीस स्टेशनला सांगितलं मला. माझी मागणी आहे की माझे बकरे मला संपूर्ण भेटा. मी गरीब माणूस आहे, व्यापारी आहे आणि माझा बकरा हे उधार असतं, हे जे त्यांचा लोकाला मला पैसे द्यायचे, ती लोकांचे मला पैशाचे पुन्हा यायला लागले माघारी की हे माझी रक्कम आणून द्या. तर मी ही रक्कम कुठं देऊ हे लोकांना व्यापारीला? माझी खरेदी राजस्थानची आहे. मी माझ्यासमोर बसून चालला होता गाडीमध्ये, तर मला माहिती पडली की तुमचे मागल्या गाडीवाल्याने सांगितले तुमच्या गाडीतून बकरे काढायला लागले. मग ड्रायव्हरला म्हणला तू जा, मी धारूर पोलीस स्टेशनला वाशीला जाऊन अर्ज देतो. मग गाडीच्या खाली उतरून मी पोलीस स्टेशनला बाजारमध्ये 2-3 बाजारमध्ये बकरे हुडकले मी. ह्याच्या अगोदर बी ती लोकांनी बकरे चोरले होते. ती लोकांची बकरे मी 17 दिवसाच्या नंतर कळंबचे बाजारमध्ये धरून कळंबच्या पोलीस स्टेशनला नेलं. तिने मला समोरवाल्याने म्हणलं की साहेब आम्ही तुम्हाला काय तर तुमची बकरीची रक्कम द्यायला तयार आहे, तुम्ही जाऊ द्या. और पोलीस स्टेशनला फोन लावल्यावर म्हणते ते साहेब ते तल्ले वाशीवाले म्हणते आमच्या हद्दमध्ये नाही, येरमाळ्याला म्हणते आमच्या हद्दीमध्ये नाही. मग आम्ही कुठं जाऊन हे कुठं कोणापाशी कोणत्या अधिकारपाशी जाऊ आम्ही हे हिसाब करायला? आणि ही लोक जास्त खतरनाक लोक आहे. ही लोक आम्हाला आमचे जीवाचा कवाबी ही करू शकतं, धोका आहे आम्हाला ही लोकांनी. ही 25 माणसाची गँग आहे.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी आहे की माझी वस्तू भेटावं जल्द से जल्द. मी गरीब माणूस आहे, मला समोरवाले व्यापारीचे पैसे द्यायचे. ही बकरं मी उधार आणत असतो माझे क्रेडिटवर.
सर, त्या ट्रकमधून तुमची बकरे काढलेत का उभा राहिल्या?
चलते गाडीमध्ये बकरे काढते ही.
ही लोक प्रत्येक व्यापारी ह्यांच्याने परेशान आहे. कुणी माणूस अगर बकरे काढताना खाली उतरला, त्याच्यानंतर हे दगडफेक करते लोक ही गाडीवर.
आता काय सांगितलं पोलीस अपर अधीक्षकांनी?
त्यांना आम्ही अर्ज दिला, ते म्हणले आम्ही विचारू बघू काय आहे तर. फक्त आम्हाला असं म्हणले. मग उस्मान वाशी पोलीस स्टेशनला आमची काही किंमत केली नाही. ह्याच्या अगोदर आमची किंमत केली ती नाही. तिथं माणसाची काय काय विलू नाही. ती माणूस कुणी व्यापारी येऊ जाऊ, त्यांचा काय बी घटना होऊ द्या, त्यांना माहीत नाही. कायद्याची गोष्ट करते त्यांनीच आम्हाला कायद्यामध्ये हे आणा ती आणा इकडे जातावर तर आमचा माल तर ही चोर खाऊन टाकणार, पण आम्ही दोष ठरणार आम्हाला का तुम्ही लबाड बोलायला लागले म्हणून.